तर ह्याची जी आपली जी पूर्ण संकल्पना आहे ती पूर्ण खेडेपाड्यात आपल्या जे जनरल प्रॅक्टिस काम करत आहे व सेवा देत आहे आणि त्याला ज्या वैद्यकीय अडचणी ज्या ज्या प्रकारच्या येतात प्रॅक्टिस करत असताना, त्या प्रॅक्टिस करत असताना येणाऱ्या वैद्यकीय अडचणींनासुद्धा त्यांना कसं हे करता येईल आपल्याला, त्याच्यावरसुद्धा कसं प्रभुत्व मिळवता येईल, कायदेशीर असतील किंवा इमर्जन्सीज असतील किंवा एकंदरीत सोशो सोशल पण ह्या सगळ्या गोष्टींचा आपण याच्यात पूर्ण हे केलेलं आहे, विचार केलेला आहे आणि अशा प्रकारचे कार्यशाळा आपण याच्यात बसवलेली आहे. हे करत असताना गेले एक दीड महिना आमची पूर्ण जनरल प्रॅक्टिस असोसिएशनचे डायरेक्टर बोर्ड आणि स जवळपास शे शंभर डॉक्टर आमचे कार्यरत आहेत की जे अख्खा जिल्हा पिंजून काढलेला आहे. प्रत्येक असोसिएशन ज्या तालुकावार किंवा ग्रुपवाईज ज्या असोसिएशन आहेत त्यांचे पूर्ण आम्ही मीटिंग्ज अटेंड केलेले आहेत आणि त्या मीटिंग्ज अटेंड केल्यानंतर त्यांना कशासाठी आपण घेतो हे पण त्यांचं त्यांना सांगून त्या त्यांच्यापर्यंत रजिस्ट्रेशनचं पोचवून त्यांच्याकडून रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे. आता जवळपास आमची तयारी पूर्ण झालेली आहे. पाचशे पेक्षा जास्त रजिस्ट्रेशन आत्ता झालेलं आहे आमचं. साडेसातशेची कपॅसिटी आहे. आजचा, उद्याचा आणि परवाचा अजून तीन दिवस आहेत आमच्याकडं आणि ह्या तीन दिवसात आमच्या अंदाजाने ह्या सगळे रजिस्ट्रेशन होतील. त्यासाठी आम्ही आता एक नवीन संकल्पना पण योजली आहे की खेड्यापाड्यातल्या किंवा बाहेरच्या डॉक्टरांना किंवा तालुक्याबाहेरच्या डॉक्टरांना आपल्यापर्यंत पोचू पोचता येत नाही त्यांच्या मनात असूनसुद्धा, तर त्यांच्यासाठी आम्ही एक दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत की त्या नंबरवरून सुद्धा ते आपल्याशी आपल्याला त्यांचं स्वतःचं रजिस्ट्रेशन करून ते रजिस्टर होऊ शकतात. ही जी कार्यशाळा सुरू होणार आहे ती सकाळी नऊ वाजता डी सी सी हॉल येथे सुरू होणार आहे. सकाळी पहिल्यांदा जे लेक्चर आहे ते इनॉग्रेशन करणार आहेत आपले लाडके आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि वेदांतिका राजे भोसले हे आपलं उद्घाटन करणार आहेत त्या कार्यशाळेचं. आणि त्याच्यानंतर गिरीश कुलकर्णी यांचं एक अतिशय मोलाचं लेक्चर आपण ठेवलेलं आहे. त्या लेक्चरमध्ये त्यांनी जे स्नेहालय म्हणून एक अहमदनगरला एक संस्था आहे की ज्या संस्थेत साडेतीन हजार एड्सग्रस्तांचं त्यांनी पुनर्वसन केलं आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त वेश्यांचं पुनर्वसन केलेलं आहे आणि त्यांच्या मुलांचं मुलांसाठी एक शाळा सुरू केलेली आहे आणि त्यांच्या त्या सर्व मुलांची शाळा ते चालवत आहेत. आता जवळपास पंचवीस वर्ष तो माणूस तिथं कार्य करत आहे आणि ते करत असताना तुम्ही समाजात येऊन कशा प्रकारे कार्य करू शकता आणि आम्ही एवढं केलं, तुम्ही किमान चार माणसं तरी समाजातली कशी सुधरवू शकता, त्याच्यासाठी एक ते एक तासाचा त्यांचा सेशन आहे. त्याच्यात साधारण अठरा मिनिटाची व्हिडिओ सी डी असणार आहे आणि बाकीचं त्यांचं स्पीच असणार आहे. अकरा नंतर आपला जो सेशन आहे तो डॉक्टर सोमनाथ साबळे सातारचे पहिले कार्डिओलॉजिस्ट आहेत, त्यांचा सेशन आहे. त्याच्यात पहिल्यांदा आपल्याला कसं होतं की जनरल प्रॅक्टिस करत असताना एखादा छाती दुखत असलेला पेशंट पहिल्यांदा जनरल प्रॅक्टिशनरकडे जातो की जिथं घरापासून जवळचा दवाखाना जो असेल त्या दवाखान्यात ते पहिल्यांदा पोहोचतात. तिथं त्याचं निदान केलं जातं की इथं बाबा की लगेचच्या लगेच कळतं की हा हार्ट अटॅक आहे किंवा इमर्जन्सी आहे. मग आता कसं झालं आहे की पहिल्या लेवलला तुम्ही एक कशा प्रकारे हँडल करायच्या, ह्या इमर्जन्सीला कशा प्रकारे जनरल प्रॅक्टिशनरनं तोंड द्यायचं आणि कशा प्रकारे त्या पेशंटचा जीव वाचवायचा, याच्यासाठी डॉक्टर सोमनाथ साबळे यांचं मेडिकल कार्डियक इमर्जन्सी जे आहे त्याच्यावर एक त्यांचं प तीस मिनिटाचं सेशन आहे. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या एक्सपिरियन्स जे आहेत, त्यांनी रिसर्च जे केलेले आहेत, तर त्या रिसर्चमध्ये त्यांना ज्या काही गोष्टी कळलेल्या आहेत त्या आपल्यापर्यंत ते पोचवणार आहेत. तर त्याचा त्यांचा जो सेशन आहे तो साधारण अर्ध्या तासाचा त्यांचा पण सेशन आहे. तो सेशन साधारण बा अकरा वाजून चाळीस मिनिटांनं सुरू होईल आणि बारा वाजून वीस मिनिटापर्यंत तो सेशन राहील. पूर्ण हा कार्यक्रम मिनिट टू मिनिट आम्ही केलेला आहे, कुठंही त्याचा हे केलेलं नाही. प्रत्येक सेशनच्या मध्ये आम्ही एक दहा मिनिटाचा ब्रेक ठेवलेला आहे. त्याच्यात जर एखाद्याला चहा वगैरे काही असेल तर बाहेर हॉलच्या बाहेर तशी सुविधा ठेवलेली आहे की दिवसभरचे सेशन आहेत, एका जागेवर सगळे बसू शकणार नाही. त्या दृष्टिकोनातून प्रत्येक सेशनमध्ये एक दहा दहा मिनिटाचा आपण गॅप ठेवलेला आहे. त्याच्यानंतरचा जो सेशन आहे तो बारा वाजून वीस मिनिटानंतर आपले प्रसिद्ध रुबी हॉल क्लिनिकचे पी के ग्रँट यांचा आहे. ग्रँट सर जवळपास सगळ्यांना माहीत आहे. त्यांचंसुद्धा कार्डियाक हृदयरोगावरच त्यांचं कोरोनरी आर्टरी डिसीज म्हणून एक आजार आहे, त्याच्यावर एक त्यांचं स्पेशल लेक्चर आहे. ते साधारण बारा वाजून वीस मिनिटानंतर सुरू होईल आणि एक वाजेपर्यंत त्यांचं ते चालेल. एक वाजता जो सेशन घेतलेला आहे तो मिलिंद साळुंके म्हणून आहेत की त्यांचं सेशन असं आहे की प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला मेडिको लिगल जे प्रॉब्लेम येतात, म्हणजे कुठले की इमर्जन्सीज घेतली, त्याचा पेशंटचे काय तक्रारी झाल्या, परत वादविवाद झाले, तर ते तक्रारी येऊ नयेत, तुम्ही डॉक्युमेंट्स कसे ठेवावेत, त्यानंतर आता नवीन येणारा क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट काय आहे त्याच्याशी तुम्ही कसं व्यवस्थित फेस करू शकता आणि त्याची तुम्हाला आधी जाणीव असली तरच तुम्ही ते फेस करू शकता. अदरवाईज त्याची जर तुम्हाला माहितीच नसली तर तुम्ही ते फेस करू शकणार नाही, तुम्ही अडचणीत याल. या दृष्टिकोनातून आपण जे मिलिंद साळुंकेंचं लेक्चर घेतलेलं आहे मिलिंद साळुंकेंचं लेक्चर घेतलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. हायकोर्टात ते वकिली करतायत आणि गव्हर्नमेंटनं सुद्धा त्यांच्याकडून हे मागवलेले आहेत की बाबा ह्या क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्टमध्ये काय सुधारणा करायच्या आहेत का, जनरल प्रॅक्टिशनर्सकडून किंवा वैद्यकीय व्यवसायांच्या व्यावसायिकांच्याकडून काय तशा सूचना येत आहेत का, आणि त्या त्यांच्याद्वारे त्या गव्हर्नमेंटला सुचवायच्या आहेत. खास तेवढ्यासाठी मिलिंद साळुंके यांचं एक ते लेक्चर ठेवलेलं आहे की कुठल्याही मेडिको लिगल प्रॉब्लेम्स येऊ नयेत आणि मेडिको लिगल प्रॉब्लेम्स आले तर ते फेस करता यावे. नवीन येऊ घातलेलं क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट आहे तो तुम्हाला सर्वांना माहीत असावा आणि तो ॲक्टप्रमाणे आपल्याला व्यवसाय करायचा आहे, त्या दृष्टिकोनातून ते एक सेशन आहे.